नमस्कार शेतकरी बंधूंनो, नेहमीप्रमाणे बारामती ट्रॅक्टर्सकडून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण या व्हिडिओमधील जो रोटावेटर पाहता, या रोटावेटरचे नाव आहे रोटो कल्टीवेटर. महाराष्ट्र शासनाने सध्या सादर केलेल्या सबसिडीच्या लिस्टमध्ये या अवजारासाठी 1 लाख रुपये सबसिडी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील कमीत कमी 500 ते 600 लोकांनी याला ॲप्लिकेशनही केलेलं आहे. ज्या लोकांना यावरती सबसिडी घ्यायची आहे, त्यांच्यासाठी जी कागदपत्रे लागतात, त्यासाठी आपण बारामती ट्रॅक्टर्सच्या सर्व शाखामध्ये कॉल करून आपण ती कागदपत्रे अपलोड करून घ्यावीत. अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून बारामती ट्रॅक्टर्सकडे प्रत्यक्षात भेट पण देऊ शकताय. धन्यवाद.